नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणावर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर दुपारचे वाजलेत अकरा वाजलेत. तर आपला प्लॅन आहे खेकड्यानं जायचं. तर आपण आज खेकड्यानं जाणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला गांडूळ लागणार आहेत. आपण गांडूळ वगैरे आणूयात आणि गरी वगैरे कसे करतात ते तुम्हाला मी दाखवतो पुढे. आणि काठीला वगैरे बांधून आपण खेकड्यांना जाऊयात. तर पुढे कंटिन्यूच राहा, तुम्हाला मी दाखवतोच. तरी बघू शकताय बघा, ही गांडलांची गांडूळ आहेत. त्याला आपण असे गोल गुरपटलेले आणि तिला हे बांधतो आहोत. तर पाऊस आल्यामुळे ना आपल्याला ना दाखवायला भेटलं ना, आपण गांडूळ वगैरे काढलं. त्यानंतर हे बघू शकता याच्यामध्ये गांडूळ आहेत. त्याला अशी हे बघू शकता इथे गुरपटवलेली आहे आपण, त्याला गोल गाडा केला याचा. आणि ते आपण ना ही बघू शकता बघा, याच्यामध्ये ना आपण ते भरायचं आणि मग त्याला बांधून घ्यायचं दोन्ही साईडने, इकडून आणि इकडून. तर मग ते बांधून घेऊ. तर मित्रांनो बघू शकता हे बघा, फायनली आपण हे बांधून घेतलं आहे. आणि बांधल्यानंतर हे अशी दिसते. हे बघा, ह्याला आता तेरीचं पान बांधून घेऊया आणि निघूयात आपण डायरेक्ट. पुढे तुम्हाला दाखवतोच, कंटिन्यूच राहतो. हे आपलं गाव आहे. हे बघू शकता, हे बाजूला वगैरे शेती, भात वगैरे पण लावून झालेत. आणि हे कोंबड्याने खाल्ली नाही. आता शेती पण जास्त कोण करत नाही, काय मोजके जात तेच करतात शेती वगैरे. तर या वाटेनं आपल्याला सरळ जायचं आहे असं बघू शकता इकडे. तर बघू शकताय बघा, गवत वगैरे पण खूप झालं आता. आणि हे टेरडं आहेत, ह्याला आपण गौरीच्यासाठी आपण यूज करतो हे. हे बघा, ह्याला फुलं वगैरे पण आलेत. तर ही अशी वाट गेली, या वाटेनं सरळ आपल्याला खाली जायचं आहे. तर आपण डायरेक्ट आता नदीवरच भेटूयात. तर मित्रांनो ही वाट आहे आणि खाली नदी आहे. तर नदीच्या ना खालच्या बाजूला जायचं आपल्याला. आणि ही आपली गरी बांधलेली आहे. त्याच्या मागील व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं आहे गरी कशी बांधायची, कशी विणायची वगैरे, ते तो तोही व्हिडिओ बघा. तर इथून नाही वाटून आपण सरळ खाली जाऊयात आणि खालून असं वर येऊयात. तर या खालच्या बाजून अशी ही नदीच गेले. तर डायरेक्ट आपण आता नदीवरच भेटूयात. चला तर पुढे. तर मित्रांनो फायनली आपण ना नदीवर पोचलो आहोत. इथं आपण गऱ्या ठेवल्या आहेत आणि आपण आणलं ना वडापाव आणला आहे बघा. तर हे वडापाव खाऊन घेऊयात आणि आपण सुरुवात करूयात. तर पाणी वगैरे पण बघू शकता, पाणी वगैरे पण भरपूर आहे तसं नदीला.
ऊन पण आता पडते. काल खूप पाऊस वगैरे होता, सकाळपासून पाऊस होता आणि आता ना दुपारपासून ऊन पडलंय. तर असं आपल्याला वर जायचं आहे, वडापाव खाऊन घेऊयात आणि मग सुरुवात करूयात. हे खाली हे खाली जाऊन अशी मोठी नदीला भेटले, बारजा नदी. तिथे गरम पाण्याचा कुंड पण आहे, ते मी ऊन चा चालू उन्हाळा चालू झाला ना की तुम्हाला दाखवीनच. तर आता डायरेक्ट भेटूया आपण खेकडे पकडताना. चला तर मित्रांनो, इथून आपण गरी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही जी गरी आहे ना मित्रांनो, जास्त बिलाच्या आतमध्ये पण नाही लावायची, नाही तर एखादं जर मोठं खेकडं वगैरे असेल ना ते असं जोरात खेचतं आतमध्ये आणि ते ओढाय गेलात ना की ते तुटण्या बिटण्याचे पण चान्सेस असतात, जर ते धागा वगैरे व्यवस्थित नसेल बांधलात तर. त्याच्यामुळे असे ना थोडे बाहेरच ठेवायचे. तिकडं आलं की तुम्हाला दाखवीनच. तर अशी गरी लावायची. तर मित्रांनो बघू शकताय बघा, गरीला खेकडं येतं आहे. आपल्याला बघितलं आणि ते थोडं पुढे गेलं, हे बघा येतंय. तर याला थोडी गरी पुढे घेऊया. तर मित्रांनो आलं आहे बघा, आणि लय डांबीस आहे खेकडे, याला पकडून घेऊयात नाही तर जाईल ते.
खाली टेकवलं तर आहे.
तर मित्रांनो बघू शकताय बघा, शेवटी पकडलंच त्याला आपण. येतंय जातंय येतंय जातंय करत होतं. मोठी साईज आहे बघा, याला पटकन आपण पकडून घेऊयात नाही तर ते जाईल. बिग साईज आहे, बघू शकताय बघा, एक नंबर साईज अशी भेटले. तर याला आपण पिशवीत टाकून घेऊयात. पाणी बघू शकता, पाणी वगैरे ना थोडं भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये ना आता ऊन पण पडतंय. तर पुढे कंटिन्यूस मी तुम्हाला दाखवेनच. मित्रांनो बघू शकताय बघा, खेकडा आलाय गरीला. हे बघा, याला वर अशी उचलू ना तरी ते सोडत नाही, आपण त्याला पण पकडून घेऊयात. तर मित्रांनो बघू शकताय बघा, आपण गरी वरती लावल्याने खेकडं बघा, बघा इथून खेकडं येतंय. हे बघा मोठं खेकडं आहे, तर ते जाऊन गरीला बसेल. हे बघा केवढं मोठी साईज आहे आणि पाणी पण खूप असल्यामुळे ना मित्रांनो बघू शकते बघा मोठं खेकडं आहे, त्याला पकडून घेऊया नाही तर जाईल ते. मित्रांनो बघू शकते बघा, फायनली आपण त्याला पकडलं आहोत. मोठी साईज आहे. पाणी वगैरे जास्त आहे ना त्याच्यामुळे समजत नाही खेकड्यांचं वगैरे, आणि ऊन पण पडतंय त्याच्यामध्ये. तर याला पिशवीमध्ये टाकून घेऊयात. अजून एक खेकडा आलाय, तर ह्याला पण आपण पकडून घेऊयात. बघू टाकूयात. तर मित्रांनो हे बघा, इथे पण खेकडा आहे, पण ते बुजागलेलं आहे, येतंय जातंय येतंय जातंय मोठ्या खालून.
दोन आहे, दोन, एक खालून पण येते. नाही, बारका आहे. येते येते. गाडी खेकडी असतील.
हे बघा भेटले. पाणी पण बघू शकता, पाणी भरपूर आहे इथे.
होय हो, मासे केवढे गाडी आले दिसले.
हा रे ते मरू का मुकाला तिथं ते खवली वाट लावून टाकतील. तर आता हे टाक त्याच्यामध्ये, मी कसे टाकू? हे बघू शकता. तर ह्याला पण पकडून घेऊयात, मोठी साईज आहे. हे बघा मोठी आहे, तर ह्याला पण आपण. तर मित्रांनो इथं ना खेकडा आहे बघा, गरीला जात आहे. पाणी कसं निवळ असल्यामुळे ना लय टाइम लावतात ती. हे बघा आता जायला नाही पकडेल, बघू शकताय बघा. चला तर ह्याला पकडून घेऊयात, नाही ते हे जाईल. ते बघा, हे बघा कसं उलटं पालटं झालंय. घे त्याला वर इकडं. हे बघा सोडायला मागे नाही, पकडलं तरी. चाल, मस्त साईज आहे. तर ऑल टोटल किती भेटतात तेही तुम्हाला मी दाखवीनच. आणि पाणी कसं जास्त असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित आवाज पण येणार नाही. तर पुढे दाखवतो अजून, बघाच पुढे. बिग साईज आहे, या इकडं. मित्रांनो बघू शकता, बघा एवढ्या वर उचलले खालून तरी ते कान्यामध्ये मग्न झाले. तर याला आपण सोडूया, याला नाही घ्यायची, लय बारीक आहे. हे बघा मोठं खेकडं आहे बघा, याला पकडून घेऊया, तुम्हाला दाखव. तर मित्रांनो बघा फायनली आपण पकडलं, कारण व्हिडिओ आपणच करतोय आणि खेकडे पण आपणच पकडतोय.
हे बघा किती जाड आहे. ह्याला पण पिशवीमध्ये टाकूयात. असे तुम्हाला दाखवतो पुढं, कंटिन्यूस राहा तुम्ही. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता इकडे जास्त पाणी आहे, तर आपण कमी पाण्याला आलो. तर मासे वगैरे वाट लावत आहेत पूर्ण गरी ओढून. मित्रांनो बघू शकता बघा इथं पण मोठं खेकडं आहे, ह्याला पण आपण पकडून घेऊयात. ते बघा धरला नाही गरी. तर बघू शकता बघा अजून एक साईज मेल आहे. आणि हे जे खेकडे आहेत ना मित्रांनो, खायला खूप चवदार लागतात. पण आताची कशी आहे बघा, पूर्ण पिवळं पिवळं दिसतंय आणि ते पूर्ण मांदा आहे त्याचा, चरबी आहे त्याची. आणि ही खेकडे खायला आता छान लागतात आणि चावलीनं लय बेकार आता तर आताची खेकडे. तर याला पण आपण पिशवीमध्ये टाकून घ्या. आणि एवढे खेकडे भेटलेत तुम्हाला मी घरी जाऊन दाखवीनच आपल्याला किती खेकडे भेटलेत. तर पुढे कंटिन्यू मित्रांनो पाणी वगैरे पण बघू शकते बघा, पाणी वगैरे पण खूप आहे. आणि आपण इथे गरी लावली आहे, तर बघूया आपल्याला खेकडे येत आहे काय. मित्रांनो गरीला ना खेकडा आलाय, पण बारका आहे. हे बघा, तर ह्याला पण पकडून घेऊयात. ते पायाखाली दाबले आहे. तर हे बघ बघू शकता मित्रांनो, अजून एक भेटलाय खेकडा आपल्याला. आणि हे जे इथं आहे ना ते आपण तीन काढली. तर कसे इथं झोत असल्यामुळे ना इथून शूट करायला वगैरे व्यवस्थित भेटत नाही. तर पुढे असंच दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो बघू शकता बघा इथे एक आलाय, ह्याला आपण पकडून घेऊया. चांगली साईज आहे. चल त्याला वर, एकदम शांत बसले ते, फिमेल आहे. त्याला आपण पिशवीत टाकूयात. मित्रांनो इथं गरी लावले ना, गरीला खेकडा आलाय. हे बघा मोठी साईज आहे. तर मित्रांनो बघू शकता अजून एक भेटलाय आपल्याला, आणि चांगली साईज आहे, मेल आहे. इथे पकडलं पाणी वगैरे जास्त असल्यामुळे ना शूट करायला पण पाय वगैरे पण सरताय शेवाले तर. मित्रांनो पाणी बघतो इथे खेकडा आलाय, तर आपण पकडून घेऊया. हे बघा अजून एक साईज भेटली.
गरी लावलाय बघा, मस्त साईज आहे. आता ह्याला पण आपण पिशवीत टाकून घेऊयात. बघू शकता पाणी, नजारा पण बघू शकताय बघा. तर पुढे पुढे तुम्हाला दाखवीनच मी. मित्रांनो बघू शकताय बघा, अजून एक मोठं खेकडं आलंय, तर ह्याला पण पकडून घेऊयात. हे बघा इकडे लागतात इकडे, ह्याला पण पिशवीत टाकून घेऊयात. तर मित्रांनो बघू शकताय बघा, अजून एक भेटले मोठी साईज आपल्याला इथे भेटले. पाणी वगैरे कसं वांड आहे ना, पाणी बघू शकता प्रेशर वगैरे पाण्याला. तर याला पण आपण पिशवी टाकून घेऊया. हे बघा इथे पिशवी ठेवली आहे आणि पिशवी भरून आपल्याला खेकडे भेटले. ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवीनच किती भेटलेत. तर याला पण पिशवी टाकूयात. बघू शकता बघा मोठं भेटलंय, मस्त साईज भेटले. पण आपण घरी लावले, बघूया इथे खेकडे येते काय. याला एक पकडून घ्या मित्रांनो. मित्रांनो वॉटरफॉल बघू शकता. आपल्याला खेकडं भेटलंय बघा, मस्त साईज आहे मोठी. तर याला पण आपण ना पिशवीत टाकून घेऊयात. मित्रांनो इकडून खालून असं ना खेकडे पकडत पकडत इकडे वर आलोय, तर आपल्याला ना वरती चढायचं आहे, मी तुम्हाला दाखवतो. कड्या बघू शकता कसला डेंजर कड्या आहे. हा बघा, हा वॉटरफॉल आहे, धबधबा आहे डेंजर. तर अशा कॉर्नरने आपल्याला वर जायचं आहे, तुम्हाला पुढे मी दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, खूप असा मोठा कडा आहे हा, व्यवस्थित दिसत पण नसेल. मित्रांनो बघू शकताय बघा, हा कड्या आहे, तुम्हाला दाखवला तो. या कड्यातनं आपण असं वर आलो या कॉर्नरनी. तर बघू शकताय बघा, नजारा बघू शकता. तर असं आपल्याला वर जायचं आहे. आजूबाजूचा परिसर पण बघू शकता. चला तर वरती जाऊया आपण. मित्रांनो इथं पण एक खेकडा आहे, मला झूम करून दाखवतो. थोडा अंधार झाला ना त्याच्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही बघा.
छोट्या साईज जसं असेल, छोटा नाही मोठा आहे.
खाली करून पकडलं मला काय खेकड्याने. होतंय.
तर मित्रांनो बघू शकता, हे बघा एवढे खेकडे भेटलेत आणि सर्व मोठमोठे साईजचे आहेत. मी गरीला पकडली आहे. अजून एक पिशवीत आहेत, ती थोडी बारीक बारीक आहे, मीडियम साईजची. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा कळवा मित्रांनो. आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला.